Hi hello, homemaker Mahadevi लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज फ्रीजमध्ये काय काय ठेवायचं काय काय नाही ह्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे.
तर शेवटी कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत ते पण मी सांगणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. चला बघूया. तर हा फ्रीज एल जीचा आहे, ten years warranty, four stars आहेत. आईस मेकिंग फास्ट होतं आणि स्टॅबिलायझर नसतानासुद्धा तुम्ही हे वापरू शकता. असेल तर ठीकच आहे, पण नसेल तरी चालतं. तर माझ्याकडे स्टॅबिलायझर नाही आहे आणि सोळा हजारपर्यंत मला भेटला होता हा. तर आता चला बघूया काय काय ठेवायचं. तर फ्रीझरमध्ये मी आता सध्या काही ठेवलेलं नाही आहे, पण तुम्ही शाई असते, जर तूप काढणार असाल तर ते पण ठेवू शकता. मटार असतात ते पण तुम्ही सोलून फ्रीझरमध्ये ठेवू शकता आणि ते वापरता येईल तुम्हाला. अगदी वर्षभर सहा महिनेसुद्धा वापरता येतं. तर खालच्या सेक्शनमध्ये मी सगळे दुधाचे आयटम्स ठेवते. दूध आता दही नाही आहे, करायला ठेवलेलं आहे, पण दहीसुद्धा इथेच असतं. दूध, दही, तूप आणि परत चीज वगैरे असेल ते. आणि या छोट्या ह्याच्यामध्ये पण तूप आहे, ते थोडं कडवट झालं होतं म्हणून मी ते दूध दिव्यासाठी वापरणार आहे. तर इथे शाई आता मी फ्रीझरमध्ये न ठेवता इथे ठेवली आहे, कारण मला त्याचं आता तूप बनवायचं आहे, त्यामुळं मी सध्या बाजूला काढलेलं आहे. तर खाल त्याच्या खालच्या सेक्शनमध्ये उडदाची डाळ आणि चिंच, बाजरीचं पीठ, बाजरीचं पीठ जास्त वापरता होत नाही वापरायला म्हणून ठेवलं आहे. आणि कॉर्नफ्लोअर ते पण जास्ती वापरत नाही. तर ज्या गोष्टी जास्ती वापरत नसतात त्या मी इथे ठेवून देते. आणि जे रेग्युलर आपली डाळ वगैरे असते ते मी बाहेर ठेवते. मूग डाळ आणि तूर डाळ, परत मसूर डाळ वगैरे सगळं बाहेर असतं माझं. तर इथे मी तुम्ही बघू शकता बेसन पीठ पण मी आणि मैदा पण आतच ठेवलेला आहे. तर इथे आता मी हे धुवून वाळवून थोडं पाणी आटल्यानंतर आलं एका डब्यामध्ये घालून ठेवलं आहे, तर टिकतं जास्त उशीर. मिरची पण त्याची वरची देठं काढून मी ठेवलेली आहेत. आणि पुदिना वरती आहे तो तो पुदिना पण मी धुवून वाळवून ठेवला आहे, म्हणजे पाणी सगळं आटवून त्याच्यातलं. तर इकडे मी रिकामीच ठेवले, काहीही ठेवता येतं एक्स्ट्राचं सामान म्हणून. आणि इथे आता बघू शकता तिसऱ्या सेक्शनमध्ये, म्हणजे तीन सेक्शन आहेत, तर वरचं फ्रीझर एक आणि खाली तीन सेक्शन आणि खालचा अजून एक असतो तो व्हेजिटेबल्स वगैरे ठेवण्यासाठी असतो. तर ह्या तिसऱ्या सेक्शनमध्ये मी नाचणी सत्व जे बाळासाठी मी बनवलं होतं, आधीच्या व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला मा माहीत असेल, तर ते ठेवलेलं आहे. इथे मी एक्स्ट्राची जी उडीद डाळ आहे ती ठेवलेली आहे. तर हे आत्ताचं जे सामान आणलेलं आहे ते ठेवलेलं आहे आणि वरती जे वापरात असलेलं ते ठेवलेलं आहे. तर इथे पोहे, रवा आणि परत इथे लाल तिखट आहे, जे भंगीपूड म्हणतो आपण, म्हणजे साधं तिखट ते. आणि ते गूळ आहे, ते गावाकडून माझ्या सासूने दिलं होतं, तर ते ठेवलेलं आहे. आणि मी काळं गूळ वापरते पावडर. आणि पोळ्या वगैरे करायला म्हटलं तर मी हे वापरते, जी ढेप असते ती. तरी गूळ आता ओपन केलेलं आहे, त्यामुळं मी एका बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. आणि नाचणीच्या सत्वावरती कोथिंबीर ठेवलेली आहे. कोथिंबीर पण धुवून वाळवून ठेवायची, म्हणजे वाळवून म्हणजे जास्त नाही, पाणी आटवून. तर इकडे मी एक टोमॅटो इकडे तिकडे पळत असतात, त्यामुळे एका बॉक्समध्ये ठेवलेलं आहे आणि ओपनच ठेवलेलं आहे. त्याचं झाकण आहे पण मी झाकण लावलेलं नाही. आणि त्यातच लिंबू पण ठेवलेले आहेत. तर हे दोन आहेत ते आधीचे ढबू मिरची आहे, त्यामुळे बाजूला ठेवलेले आहेत. आणि भाजी वगैरे सगळं तिथं ठेवते. दरवाजाच्या खालच्या सेक्शनमध्ये शेवयाची खीर बनवण्यासाठी शेवया आणलेल्या आहेत, त्या दोन आहेत, त्या ठेवलेल्या आहेत. आणि टोमॅटो केचप, देवाची फुलं आहेत. आणि एका बॉक्समध्ये मैदा उरलेला जो असतो वापरात असलेला तो. आमसोलच्या साली आहेत ह्या बॉक्समध्ये. आणि पाण्याची बॉटल एक ठेवलेली आहे आता गरमी असल्यामुळं, नाहीतर मी सहसा ठेवत नाही. आणि इथे सगळे मसाले आहेत, गरम मसाला, धनिया पावडर, परत ठेचा, लाल ठेचा आणि आलं लसूण पेस्ट, परत हळव्या असतात त्या हळव्या ठेवलेल्या आहेत. तर जेवढे पण मसाले आहेत माझ्याकडे ते सगळे मी ह्या दुसऱ्या वरच्या मधल्या सेक्शनमध्ये ठेवते. आणि वरती
गवती चहाचा पाला धुवून वाळवून मी डब्यामध्ये ठेवलेला आहे ह्या. आणि इथे वरती माझ्या नेलपेंट्स आहेत आणि व्हॅनिला एसेन्स, परत चॉकलेट एसेन्स वगैरे सगळं आहे. तर इकडे कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर जी आता आणायला लावली होती ती आहे. आणि ह्या सेक्शनमध्ये जागा असतो तर बारीक केलेलं खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे इथं ठेवते छोट्या डब्यामध्ये. तर अशा पद्धतीनं मी इथं ठेवत आहे सगळं. आणि आता बाळ बघा मध्ये मध्ये करत आहे. तर माझी ही आयडिया कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. आणि पीठ वगैरे थोडं किडे वगैरे लागण्याची शक्यता असते, तर हे मी न वापरत असलेलं हे सगळं इथं आत ठेवून देते, तर बाहेर ठेवलं तरी चालेल.
तर अशा थोड्या गोष्टी आहेत ज्या फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत, मला माहीत आहेत, त्या मी तुम्हाला शेअर करते. तर फर्स्ट आहे की कांदा. कांदा फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. तुम्ही याचा म्हणजे मसाला वगैरे करून ठेवू शकता, पण असा कांदा ठेवायचा नाही. आणि परत बटाटासुद्धा ठेवायचा नाही. लसूण, लसूणची पण पेस्ट करून वगैरे तुम्ही ठेवू शकता, पण असा ठेवायचा नाही. आणि अजून एक आहे मधाची बाटली. तर मधाच्या बाटलीवरती पण लिहिलेलं असतं कुठेतरी की फ्रीजमध्ये ठेवायचं नाही म्हणून. तर आणि हे मधाची बाटली पण मी ठेवत नाही. लोणचं एक आहे मी जे आधी ठेवायचे फ्रीजमध्ये, पण अजिबात चांगलं लागत नाही नंतर नंतर. तर अनपॅक्ड अनपॅक्ड असेल तर तुम्ही थोडे दिवस ठेवू शकता, पण एकदा ओपन केले की ठेवू शकत नाही लोणचं. आणि अजून एक आहे, काय झालं, पडलं.
तर अजून एक गोष्ट आहे की केळं केळं तुम्ही अजिबात ठेवायचं नाही फ्रीजमध्ये. ह्या गोष्टी आहेत ज्या मला माहीत आहेत. तुम्हाला अजून काही माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणाला तरी गरजेचं असेल हा व्हिडिओ त्यांना शेअर करा नक्की. आणि चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये असंच इन्फॉर्मेशनल काहीतरी घेऊन येईन. तोपर्यंत bye bye, take care. Bye bye, take care.